जे काय घडलं, सगळ्या सहकारी संस्थाचे ह्याच्या बापानं नेलं, वाट लावली. तेरणा बंद पडला, तिथलं भंगार विकलं. डीसीसी बँक ह्याच्या बापानं बुडवली, बरोबर आहे. खापर राणादादाच्या पप्पावरती फोडलं. बाळू होता, बाळूचा बी बाप काही दिवस चेअरमन होतात नाही तेरणेचा, नव्हता का? मग तुम्ही काय दिवे लावले ह्या सगळ्याच? केबल, कॉपर, लोखंड, भंगार सगळं कापून नेलं होतं, काही शिल्लक नाही त्या ठिकाणी, पूर्ण वाटोळं केलं होतं. ही भंगार विकणाराची अवलाद, बरोबर आहे. आणि हे ह्यांचं काम काय? फोन आला, हा बोला, काय झालं तुझं? एसटीत बसायला जागा नाही, सांगतो कंडक्टर. हे का हे आमदार खासदाराचं काम, एसटीत बसायला जागा, तुझी गाडी पंक्चर झाली मी माणूस पाठवून देतो, तुझ्या गाईला इंजेक्शन द्यायचं आहे मी डॉक्टरला पाठवून.